शुभ सकाळ मित्रांनो. आमच्या कोकणातली ही सकाळची सुंदर अशी पहाट आणि या ठिकाणी खूप सारी थंडी पडलेली असा, त्यामुळे सकाळीच आमका काय उठाक होणार नाही. आई आमची उठली या, तिका पण जमना नाही, कारण आईचं वय आमच्या आता जवळजवळ 76 रनिंग असा. नामलो आमचो बघा सकाळीच अंग साफ करता, आळस घेता. सुंदर असे पक्ष्यांचे कॉल्स असत. नुकतोच सूर्यनारायण उगावलेलो असा आणि सूर्याची किरण बघा 9 वाजले तरी खालती येऊक नाही असत. सकाळीच पहिलं उठलंय की आईक मदत करूची असता, त्याच्यामुळे ही हातात वाढवण घेऊन सगळ्यात पहिलो पडलेलो कचरो काढूचा लागता. कचरो थोडोसो जमवून झालेलो असा. आता त्या कचऱ्याक आग घालतंय, नाहीतर खूप मोठो ढीग बनान जाता आणि मग तो कंटाळा येता. ह्यो बघा, कचरो आमचो इतको जमा झालो. आमच्याकडे सध्या कोकणामध्ये रेशन कार्डवरती रॉकेल देणं बंद केल्यानी, त्यामुळे आता बघा हे असो छोटो मोठो कापूर जाळूचो लागता कचरो जाळण्यासाठी आणि त्याच्यावरती आग पेटवची लागता. सकाळीच मस्त थंडी पडली या, त्यामुळे वायचो धग म्हटला घेऊया ही आग पेटवून. सकाळीच उठल्या उठल्या रोज झाडांका पाणी पण घालूचा लागता. सगळ्या झाडांका मस्त सकाळच्या वेळी पाणी घालूक मजा येता.
उद्या सोमवार.
अशा प्रकारे आईक पूजेची तयारी करून दी झालेली असा. झाडांका पाणी घालून झाला आणि माका कामाक पण जाऊचं असा आज. माका सोमवारची सुट्टी असता, आज रविवार असा. तर आता जातोय मी डब घेऊन आमच्या बेड्यांच्या झाडाखाली, सुपारीच्या झाडाखाली. तर आमचे सुपारी पिकां जरा पडतात, ते जरा वेचून आणूचे असत. ही बघा, ही आमची पाण्याची विहीर हा. बघा आमच्या होळाचा बारमाही पाणी. सुपारीच्या झाडाखालचे सुपारी कडे येचून हेले, एक पण सुपारी नाही. वय आता दुसऱ्या बागातल्या सुपारी आणूक जातोय मी. या ठिकाणी बघा एक मस्त आमचा या फुलांचा झाड रुजला बघा. मी आणून लावलेल्या आरुंद्यावरून, माझ्या बहिणीच्या मैत्रिणीकडून. आणि हा बघा या सुंदर असे वेली इलेत बघा आणि वेलींका फुलं फुललेत. वांढराने बघा ही केळी सोलून काय केल्याने बघा, सगळे साली बघा किती टाकलेत खाली, पूर्ण वाट लावून टाकलेली आमच्या केळीच्या झाडांची. हे बघा मित्रांनो, असे पडलेले बेडे गावतात आमचे ओले. इथे बघा ह्या सुपारीचं झाड असा. हे सध्या चाने वगैरे आणि वटवाघळं हे सुपारी खातात, त्यामुळे हे पडतात खाली पिकान. हे बघा आमचे नामेश, काय रे पाठीमागून फिरत असतं आमच्या. नाम्या काय काय आला? हा भूक लागली? आईन दिलो ना बटर चा.
हो बघा, पाठीमागून फिरत असता नुसतं, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करता पण बिचाऱ्याक बोलाक येत नाही. <laughs> हे बघा, असो अंगावर ते उडी मारता कंटाळो, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करता पण बिचाऱ्याक बोललाक येत नाही. नाही रे थांबले, चल मारेन धरून. ही पायांका घाण कितकी रे, काय या खय गेलेलं हा, चल. एवढे तर बाबा बेडे मिळाले. तर इथे बघा केळल्यानी काय करून टाकल्यानी बघा, कोवळे नारळ. हे बघा किती मोठं नुकसान केल्यानी बघा आमचं. काही लोकांनी कमेंट्स केलेले मागच्या वेळी की तुम्ही त्यांच्या जंगलामध्ये घुसलास, त्यांच्या रानात घुसलास आणि त्यामुळे ते प्राणी जातले खय. तर प्राण्यांसाठी पण जंगल प्रचंड मोठा असा, ह्यो वाघरी डोंगर असा, ह्या पूर्ण फॉरेस्ट असा. पण असे प्रश्न त्यांकाच उपस्थित होतात, अशी कमेंट्स तीच लोकं करतात जी लोकं शेतकरी नाही असत. तुम्ही जेव्हा स्वतः शेतकरी व्हाल त्यावेळी तुमका समजतला की ह्या असा नुकसान झाल्यावरती किती वाईट वाटतं, आपल्या मेहनतीवरती पाणी फिरता. कारण खाली गावामध्ये लोकवस्तीमध्ये लोकांची शेती असतात, त्या शेतीमध्ये गवे रेडे येऊन अक्षरशः लोळतात पूर्णपणे आणि भात खात नाही, वाट लावून टाकतात पूर्णपणे. माकडांचो उच्छाद, काहीच ठेवणत नाही. तर असं नुकसान झालं ना ते खूप वाईट वाटतं ॲज अ शेतकरी, मी तुमका सांगतोय. हे बघा, बघा खाल्ल्यानी कशी सोलून कशी खातात बघा. ही कितीतरी खाल्लेले असतात. हे बघा, हे सगळे केळल्यानी खालेत. आणि हे बघा सेम माणसासारखे सोलतात, साली बघा. मित्रांनो, आमचा इथे एक चिकूचा झाड असा आणि एक जामाचा झाड असा इथे पाठीमागे, हे बघा इथे. तर ह्या झाडांवरती रात्रीच्या वेळी कटांदर येता, काळ्या रंगाचो प्राणी असता कटिंदर, तर तो येता. त्याची मी ओळख दाखवते तुमका कशी असता, त्याची विष्ठा असा एक ठिकाणी. हे बघा, ही जी विष्ठा असा ही कटांदराची विष्ठा असा ही या ठिकाणी, म्हणजे कटिंदर प्राण्याचा वास्तव्य या ठिकाणी असा. या ठिकाणी बघा ही आमची केळ असा आणि ह्या केळीवरती बघा वानरांनी केळी पूर्णपणे काढून नेली आणि फक्त बॉन्डच ठेवला. बघा काय बोलायचं त्या वानरांका आता सांगा. हे बघा एवढे बेडे जमा झाले, आता खाली जाऊया. नामलेश चला, चल ये ये रे. ठिकाणी पण बघा काळी मिरी लागलेली असा ही बघा. ही आम्ही वार्षिक 4 ते 5 किलो काळी मिरी काढतो, बाकीचे आम्ही बाजारामध्ये विकतो. 300-350 रुपये किलो दर असा ह्यांचो. हे बघा अशी चढलेली असत. याची पण प्रोसेस असा, ती प्रोसेस बाबा करायचे. आता शिकान घेऊया आमका पण. हे आमचं जुना घर, ह्या घर डेव्हलप करूचा असा, काहीतरी प्रोजेक्ट करूचो असा, बघूया काय होतं. अशा प्रकारे आज एवढे बेडे मिळाले, म्हणजे 300-400 रुपयाचं आज काम झाला. तुमका अजून मी एक आश्चर्य दाखवते या ठिकाणी.
हो पूर्णपणे वाघेरी डोंगर असा आणि ह्या जंगल असा. तर मित्रांनो, हो वाघेरी डोंगर हो वेंगुर्ल्यापासच्या बंदरावरून लांबून दिसता. मी अजून पण सांगते तुमका, ह्या मागच्या वेळी पण सांगितलेलं आहे. आणि हो पूर्णपणे उंच डोंगर असा आणि ह्या डोंगरामध्ये पाणी बारमाही असा. तर तुमका मी आश्चर्य दाखवते या ठिकाणी काय असा ते बघा. अजूनही आता महिनो कोणतो असा, डिसेंबर संपान जानेवारी सुरू झालो ना. या ठिकाणी मी या पाईपने पाणी नेलेलं. इथे बघा, अजून पण या भाडीक झऱ्याचा पाणी असा बघा. हे बघा, या ठिकाणी कुर्ले पण असत. ह्या खूप मोठा आश्चर्य असा, डोंगरामध्ये पाणी अजूनही टिकून राहणं म्हणजे. हे बघा, केवढा मोठा पाणी असा बघा झऱ्याचा. या ठिकाणी फॉरेस्टच्या लोकांनी जंगली जनावरांका पाणी पिण्यासाठी बांध घातलेलो असा बघा. पण तो बांध गेलो व्हावान. इथे हो बघा, ह्यांनी बांध घातलेलो जंगलातील प्राण्यांका पाणी पिण्यासाठी. काही लोक विचारतात, तुम्ही येऊन जंगलात राहुलाच कित्याक? तर जंगलामध्ये येऊन राहण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जंगलामध्ये असलेला पाणी, पाणी असेल त्या ठिकाणी कोणीही लोक येऊन कुठे राहू शकतात. तर या ठिकाणी बघा, ह्या जंगलामध्ये आमच्या पाणी असा, त्यामुळे लोक या ठिकाणी 400-500 वर्षापूर्वी येऊन राहिलेली असत. असा ना मोठी आश्चर्याची गोष्ट. तुम्ही कधी कोणत्याही जंगलामध्ये वगैरे जर गेलात तर मोठमोठ्याने त्या ठिकाणी बोलू नका, कारण जंगलामध्ये बरेच सारे प्राणी पक्षी हे वावरत असतात आणि त्यांचा रोजचा आधिस्थान त्या ठिकाणी असता. तर आपण त्या ठिकाणी केव्हा तरी जातो आणि मोठमोठ्याने बोलतो, दगड फेकतो किंवा काही करतो. तर अशा गोष्टी कधीच करू नका. तुम्ही जर जंगलामध्ये गेलात तर शांतपणे जंगलाचा अनुभव घ्या, शांतपणे मजा करा जंगलामध्ये, पण आवाज कधीच करू नका. अगदी शांत बोला, हळू आवाजामध्ये. हे बघा, बेडे आमचे झाले येचून. आता मी आणि दामलो घराक चाललो.